तर नमस्कार मित्रांनो, ladki bahin yojanaबद्दल तर तुम्ही प्रत्येकदा ऐकत असाल आणि व्हिडिओ पण बघत असाल, परंतु आज आपण एक अशा योजनाबद्दल जाणून घेऊया जे अगोदर चालू झालं होतं आणि ते चालूसुद्धा आहे, sanjay gandhi niradhar yojana. आणि हे योजना कोणासाठी आहे आणि काय ह्याचं माहिती आहे तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. ही योजना मुख्यतः विधवा महिलांसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विधवा महिलांना दर महिने 1200 रुपये अनुदान दिले जातात. अपंग व्यक्तींना 40% किंवा त्याहून अधिक अपंगत्व असलेल्या व्यक्तींना दरमहा 1200 रुपये दिले जातात. अनाथ मुलासाठी 18 वर्षापर्यंत असलेल्या अनाथ मुलासाठी दरमहा 900 रुपये दिले जातात. आर्थिक दुर्बल वृद्ध नागरिकांना 65 वरील व्यक्तींना दरमहा 1200 रुपये मिळतात. तसेच दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील व्यक्तींना, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयापेक्षा कमी आहे, त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. अनाथ किंवा विधवा महिलांची मुले शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी अतिरिक्त आर्थिक सहाय्य देखील दिले जाऊ शकते. लाभार्थीचे महाराष्ट्र राज्याचे स्थायी असणं गरजेचं आहे आणि अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादापेक्षा कमी असावे. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त एका व्यक्तीलाच मिळतो, म्हणजे कुटुंबातील फक्त एका व्यक्तीलाच याचा लाभ मिळतो. ही काही अटी आहेत. योजनेअंतर्गत मंजूर अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा होते. यासाठी DBT प्रणालीचा वापर केला जातो, ज्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं म्हटलं जातं, ज्याद्वारे लाभार्थीला आर्थिक मदत थेट मिळते. लाभाची रक्कम वेळोवेळी सरकारच्या धोरणानुसार बदलूसुद्धा शकते. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावरचे तहसील कार्यालय आणि तलाठी कार्यालय जबाबदार आहेत. लाभार्थ्यांनी तलाठ्याकडे खालील कागदपत्रे द्यावीत: हयात असलेला पुरावा, बँक खात्यातील तपशील आणि आधार कार्ड झेरॉक्स. ही माहिती दिल्यानंतर लाभार्थ्याला योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि हे योजना कोणासाठी आहे ते तुम्हाला समजलंच असेल. आणि जर कोणी या योजनेचा लाभ तरीसुद्धा घेत नसेल तर तुम्ही घेऊ शकता. आणखीन एक गोष्ट, जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ladki bahin yojanaचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामध्ये सुद्धा निकष काढण्यात आले आहे की आता ज्यांना ही योजना घेत आहेत, म्हणजे या योजनेचा फायदा घेत आहेत, त्यांना ladki bahin yojanaचा फायदा मिळणार नाही आहे. तर that's it. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अशा व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि मिळूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.